आज आपण बनवूया मसाला चपाती, जी पटकन 2 मिनिटात बनते आणि जी आपण घरातल्या चपातीच्या कणकेपासून बनवतो, जी घरातल्या सगळ्यांना खायला खूपच छान लागेल. हे आपण घरातल्यांना नाश्त्यासाठी देऊ शकतो, मुलांना डब्यासाठी देऊ शकतो किंवा संध्याकाळच्या वेळेसुद्धा देऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूयात.
मसाला चपाती बनवण्यासाठी आपल्याकडे जे गव्हाच्या पिठाचे कणिक होते त्यातील एक चपातीचे कणिक घेतले आहे. आता आपण हे थोडेसे लाटून घेऊया. अशा पद्धतीने पीठ लावून आपण जसं चपातीसाठी लाटतो तसं थोडंसं लाटून घ्यायचं. साधारण आपण आपली जेवढी चपाती असते त्याच्या अर्धे आपण लाटून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये साहित्य ॲड करायचं. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया चटणी, थोडंसं हळद, गरम मसाला, जिरे, तीळ आणि थोडंसं तूप घालायचं. आता हे सगळं व्यवस्थित बोटाने मिक्स करून घ्यायचं आणि सगळीकडे पसरून घ्यायचं. व्यवस्थित सगळीकडे एकसारखं असं पसरून घेऊयात. आता ह्याला एका साईडनी थोडंसं कट करून घेऊया. असं मध्यातून कडेपर्यंत कट करून घ्यायचं आणि फोल्ड करून घ्यायचं. असं फोल्ड करून घ्यायचं आणि असं व्यवस्थित करून घ्यायचं. आता परत हे चपातीसारखं आपण लाटून घ्यायचं. पीठ लावून थोडंसं आणि परत लाटून घ्यायचं. जसं आपण चपाती लाटतो तसं लाटून घ्यायचं. दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून घ्यायचं. जेव्हा मुलांना चपाती भाजी खायला नको असेल आणि आपल्याला काहीतरी वेगळं करायचा कंटाळा आला असेल तर तेव्हा झटकन पटकन आपण 2च मिनिटांमध्ये हे मसाला चपाती बनवून देऊ शकतो, जी खूपच छान लागते. आपल्याला देखील खायला खूपच छान लागते. हे बघा, आपल्या या चपाती आता लाटून झालेली आहे. हे बघा, दोन्ही साईडने आपली चपाती खूप छान एकसारखी लाटली गेली आहे. आता आपण हे चपाती भाजून घेऊयात. चपातीचा तवा गरम करायला ठेवायचा आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आता आपली मसाला चपाती ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं.
आता मंद आचेवरती याला छान असं तूप लावून भाजून घ्यायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल लावलं तरी चालेल. आता आपण ही चपाती पलटून घेऊया. आता वरून आणखीन थोडं तूप लावून घ्यायचं. मुलांना टिफिनसाठी सुद्धा आपण हा मसाला चपाती देऊ शकतो, सॉससोबत देऊ शकतो. आता दुसरी बाजू देखील भाजून घ्यायचं. आता दुसरी बाजू देखील भाजून घेऊया. आणखीन थोडंसं तूप लावूया. आणि व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं. खूप छान लागते ही चपाती. तुम्ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुमच्या मुलं, लहान मुलं असेल तर त्यांना खायला द्या, त्यांना खूप आवडेल. हे बघा, पटकन आपली मसाले चपाती तयार आहे. तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि ट्राय करून नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
खूप छान झाले. खूप छान झाले.